नमस्कार मंडळी पुन्हा एकदा मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आज आपण उसळ बघूया कोणी मसाल्यामध्ये करतं कोणी मिरचीमध्ये करतं आज आपण मिरचीमध्येच बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीमध्ये त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि बारीक चिरलेला कांदा कांदा भरपूर घातला आहे मी कांद्याने खूप छान टेस्ट येते त्याला टमॅटो तुम्हाला हवा असेल तर घाला मी घातलेलं नाही आहे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता कांदा चांगला परतून घ्यायचा आहे खूप करपवायचा नाही आहे लाल कलर झाला की त्यामध्ये मिरची आणि लसूण भरपूर लसूण घ्यायचं आहे आणि मिरची तुम्हाला जसं तिखट लागेल त्या त्यानुसार तुम्ही कमी जास्त मिरची करू शकता शक्यतो मिरची अशी ओबटदोबट ठेचून घ्या खूप छान लागते तशी लसूण पण थोडंसं अर्धवटच राहू द्यायचं आहे खूप पेस्ट नाही करायची लसणाची हे दोन्ही पण याच्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं लसणाचा आणि मिरचीचा कच्चापाना निघून गेला पाहिजे इतकंच ते परतून घ्यायचं आता यामध्ये मसाले ॲड करायचे अर्धा चम्मच मी हळद टाकली त्यानंतर एक चम्मच धना पावडर टाकला मिक्स करून घ्यायचं हे आणि थोडंसं हिंग घालायचं मिक्स करून झालं की याच्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी टाकलं आहे आणि उकळी काढली त्याच्यानंतर त्यामध्ये मटकी ॲड केली मी मटकीमध्ये मूग पण टाकलं होतं भिजायला दोन्हींना चांगलं मोड येऊ हो दिलं आणि त्याच्यानंतर मग आपण फोडणी घातली आहे खूप सोपी आणि पटकन होणारी रे रेसिपी आहे खूप टाईम लागत नाही टिफिनसाठी पण खूप छान आहे झटपट होते शिजायलासुद्धा खूप टाईम नाही लागत कारण ऑलरेडी ते भिजून तयार असतं त्यामुळे जास्त वेळ घेत नाही आता मी यामध्ये मटकी मिक्स केली आणि ही झाकून ठेवली हो एक दहा मिनटं झाकून ठेवली त्याच्यानंतर ओपन करून बघायचं अधूनमधून तुम्हाला पूर्ण सुक्की मटकी हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये झाकण न लावता नुसतं फुल गॅसवरती परतून घ्या नंतर याच्यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे चवीनुसार तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही ॲड करा तुमच्या घरी मटकी कशी बनते ते पण मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि ही माझी पद्धत साधी सोपी पटकन होणारी ती तुम्हाला कशी वाटली ती पण तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा आपली मटकी इथं तयार आहे पण मला त्याच्यामध्ये जास्त पाणी नको आहे त्यामुळे मी ते सर्व पाणी आटवून घेते आहे तुम्हाला असं हवं असेल तर राईससोबत खूप छान लागतं असं पण तसंही ठेवू शकता आपली मटकी तयार आहे मस्त गरम गरम खायला घेऊ शकता भरपूर सारी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची चपाती किंवा भाकरी किंवा राईस तुम्हाला जे काही आवडतं त्याच्यासोबत खायला घ्या एक नंबर लागते अशा छान रेसिपीसोबत आपण पुन्हा एकदा भेटूयात तोपर्यंत खात राहा आणि खुश राहा आणि माझ्या चॅनलला जाता जाता नक्कीच सबस्क्राईब करून जा थँक्यू सो मच so